भरत गोगावलेत आपल्या बरोबर. भरत शेठ, तुम्ही आंदोलन करत आहात. भरत शेठ, तुम्ही आंदोलन करत आहात.
मराठी भाषेच्या विरोधात कालचा जो निर्णय झाला आणि जे काही नौटंकी करत होते त्याबद्दलची ही हे होतं की जेणेकरून वस्तुस्थिती आहे की आम्ही मराठीच्या सोबत मराठी भाषेच्या आणि सगळं आहे. आणि काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जो काय निर्णय घेतलेला आहे तो या MAHARASHTRAच्या हितासाठी घेतलेला आहे आणि ज्यांनी चुकीचं करत होते त्याबद्दल आजचा हा धिक्कार.
सरकार दोन्ही ठाकरेंना घाबरलाय का असा प्रश्न निर्माण होतोय.
आता नौटंकी
दोन्ही ठाकरेंना सरकार हे घाबरलंय का?
ज्यांनी नाही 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 हे घाबरणारं सरकार नाही आणि कोणालाही घाबरत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे आम्ही चांगलं काम करतोय, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि जिथे कुठे काय अडचणी आहे तिथे कालचा मार्ग काढलेला आहे आणि त्याच्यावरती ठोस निर्णय आता आमचे तिन्ही नेते बसून थोड्याच दिवसामध्ये घेतील, त्यामुळे काळजी करू
निर्णय का नाही घेतला सरकारनं?
करतील. त्याच्यावरती आता नवीन ज्या वेळेला आवाज नेमलेला आहे त्यामुळे तोही मार्ग काढतायत, त्यामुळे काळजी करू नका. जय हिंद, जय MAHARASHTRA.